माझा हां कर झालं आता, झालं रेकॉर्डिंग.
हम्म.
बंद करू का बॅटरी आता?
हां बंद करा बॅटरी
ए
बॅटरी बंद करा आता.
आता.
बंद करे ती बॅटरी सोन्या.
थोडं बंद राहील, थोडं छान दिसतं.
हां बंद करते, राहू दे, आडं काढत बस.
बस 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 बस, थोडं वर ये, हळू सोडता हळू. कृष्ण पाईप संपला.
हॅलो
वरचा कृषी वरचा.
हां वर येतो थोडं,
हॅलो, हां बोला की.
हम्म.
जाऊ दे हळूहळू.
काय नाही, जरा ते कॅमेरा सोडून बघायला लागलो मोटर.
हां फास्ट सोडून अजिबात, जाऊ हळूहळू असा जरा वायर फिरवायचा चलतीवर.
मोटर मध्ये कॅमेरा सोडून बघायला. हां जरा गडबड येत आहे, नंतर कर.
हां असं, हां बस बस, जाऊ आहे सरळ आता. फिरवा आडा फिरवा, हां तसं फिरवून नुसतं आडा उगा. हां जाऊ दे खाली.
सावकाश जाऊ दे, सावकाश जाऊ दे, लय पळवू नका.
कळतं आपल्याला बी कसं आतमधली पोझिशन कळते.
हां सावकाश जेवढं जाईल तेवढं आतलं कळतंय.
हां, कुठं रान कसं आहे काय.
हां क्लिअरिटी, लय पळवून उपयोग नाही.
रान कुठं आहे, पाणी कितीवर लागलेलं आहे, पहिला झाला किती फुटावर आहे.
हम्म.
हां ते इकडं लावू नको बॅटरी, तिकडं कर.
हां जाऊ आहे असं हळूहळू आपला.
त्यांना बघायला हो.
सावकाश जाऊ द्या.
नाही राहतो राहू दे,
बंद कर, बंद कर, बंद.
हां राहू दिसतंय,
दिसतं नुसतं तो आडं काढत राहा.
दिसतं आडा करायला आपल्याला
आडं काढत राहू.
आम्हाला क्लिअर दिसतं रे.
हम्म.
स्पष्ट कळतं लगेच,
लय
मी यांना त्याच्याकरता संध्याकाळी येऊ द्या म्हणलं.
फरक पडतो ना.
हम्म.
हिरवं छान.
मी दुपारी चालतो की
हम्म.
हम्म.
सोरड येते आपल्याला.
दमान जाऊ दे.
जसं आपण रात्री बघता दिवसा पोझिशन कळत नाही.
हम्म. हां हां, कळत ना, मी तर म्हणलं
आता ह्याच्यावर किती फूट चाललंय ते कळतंय का?
कळते कळते ते ते आता
सगळे मीटर तिथं आपलं जाड तर नाही तिथे
हम्म, हम्म, हम्म.
रान खराब लागला थांबवते ती,
मीटर बघायचा.
हां हां
सांगते
तिथं आपण काय
हां हां
आपल्याला.
करा, हे तर फक्त बघायचं आपण मेन हिथं आपल्याला.
हां हां हम्म.
आपल्याला ही ते आहे तीच हे आता.
जिथं अडचण
हम्म, हम्म.
हम्म.
आली मग पुन्हा मीटर बघायचं आपण,
मग आता ह्याच्यावर रान खराब कळतंय का हे तुम्हाला?
मग
कळतं कळतं.
हां बरं बरं.
लगेच कळते ना. आत्ता हे पन्नास फूट गेले,
हां
शंभर जायचं अजून.
हां. काल म्हणल्यासारखं दोनशे साठपर्यंत अंदाज धरलो होतो मी पाण्याचा.
आता कळतं ना आपलं आता.
माती लागली वाटतं
हम्म.
नाही लागत मग आता काय येत नाही त्याला, माती बिती काढायला ना ती घासून माती येते ना घासाला.
कॅमेरा.
काचल लागत असते, त्या काचल लागलेली.
मग आणि पाणी गेलं का पाक धुवून येते सगळं ते.
हम्म.
हां पाण्यात गेले.
दमानं जाऊ दे जरा.
दमान जाऊ दे जरा, हलवू नको,
हां जाऊ सगळं हा सगळं.
हम्म, हम्म,
कारण त्या काचला ही चिटकले.
आता वाजला करा बरोबर
हां वाजलं.
हम्म.
माती जरा लाल हाय पॉवर नाव गाडी धुतली ना ना हव्याना म्हणून गळून पडायला, पाणी लय व्हायला नाही
हम्म.
ते अं, माती चिटकलेली पडते ते.
आला म्हणून माती पाणी माती हां पडायला माती. ज्या अर्धी कॅमेराला माती लागली
हम्म.
हम्म.
त्या अर्धी
हम्म.
माल बाहेर फेकला नाही हो.
नाही हो,
हां मला बाहेर फेकलं ना. चौका जरा
लय पळवा लागलं ते, लय वाढला आलाय स्पीड.
नाही नाही ते पिढी वाढला आहे मगासारखं पीठ नाही. हां हा आहे सर, जाऊ हळूहळू असं.
हां जाऊ दे ना दमान. हां जाऊ दे की दमान.
लाल माती जरा जरा इथं.
नाही ते कॅमेरा अडकलेलं आहे,
कॅमेराला
त्या पाण्यात निघते ते मनानं ते.
जाऊ आहे सगळं. हां ते मला निघता येत नाही ते.
पाण्यात गेले.
उगं पळवू नको लय.
आपण मोबाईल शूटिंग करतो.
अरे त्यांनी पाठवते त्याच्यावर,
अरे ते सेटिंगच चालू भया.
ही तुमच्या मोबाईलवर पुन्हा पाठवायला येतं.
पाठवत असते त्याने.
हम्म.
माझ्या तरी मी डिलीट केलं, लय भारी होती शूटिंग, मोबाईलवरतीच काढली होती.
जरा हलव जरा कॅमेरा.
मग आता ही
हां, जरा हळूहळू खाली.
आता ही काहीच दिसत नाही म्हणल्यावर मग आपल्या रान तर कसं कळायचं?
नाही नाही, हे काय हे ते बघायला आपण ते या साईडला हे इकडे दिसतं.
हां हां काहीच दिसत नाही.
हे येतं काच मध्ये आडवं येतं पाण्यात असतं पुन्हा
पाण्यात गेलं का ते निघत
येताना परत अजून
येतं ना दिसतं अजून काढतं नाही.
आणि घेताना बी दिसते ती, मग कॅमेऱ्याला अडकल्यामुळे तिकडंच ती तसं दिसायला.
हां जरा हॅलो बरं वायर.
थांबा थांबा, मी जातो तिकडं. हां, निघलं बघ, निघलं
हां पडलं बघ, पडलं
हां, बस बस, पडलं
बघ, निघलं बघ.
बस,
पडलं.
पडलं पडलं पडलं,
जरा
निघलं बघ.
बस बस.
असं करी जरा चांगलं.
हां हां,
हां सावकाश जाऊ, सावकाश, लय पळवा लागलाय.
हां, हाय असं तो, हाय असं
आता छान चाललं बरोबर.
थोडं फिरवा यार जरा, फिरून तुझे.
वायर फिरो. हां
हां हां हां हां, जाऊ
हां,
बस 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 बस.
असं. हे काय झालंय, चिकुल हाय लागला त्याला.
चिकूल अडकलाय लय. हम्म.
वरला असल्यामुळं
हां, ओला आहे बोर धुतलं ना पूर्ण.
ते वलाय.
हो, ती चिकूल सुद्धा पडायला कुठं कुठं.
जरा फिरव कॅमेरा, कॅमेरा फिरव, भितरा घासाला कॅमेरा.
फिरव कॅमेरा, भिताडाला घासा लागला बघतो.
मध्यभागीतून सोडा म्हणून
हां, दादा हाय सरळ. हां, दुसरं
हां जाऊ दे आता, असं आहे.
हम्म.
कडे नाही मध्यभागी.
काय उपयोग नाही.
मटेरियलच बाहेर आलं ना हो.
चिखल आला थोडा आणि परत लाईनी वल्या आणि
हम्म.
आता हे कसं झालंय, हे पूर्ण चिखल यायला लागला.
पाणी.
हम्म.
हां
ह्याला काय करायचं, वरण पाणी सोडायचं बोरला.
हां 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 हां
हम्म.
हे पाक धुवून खाली पडतं, नाहीतर आपली
पाक धुवून.
बरं.
मोटर जाम होते.
हां हां हां
हम्म.
पंख्यात घुसलं ना
हम्म, हम्म.
हां हां नाही नाही वतू की आपण पाणी.
टेम्परेचर पकडते त्यातले
पहिला तुमचं निर्णय काय होतं आहे ऐकून बघावं म्हटलं.
ना. काही तर मला समजलं म्हणून
हम्म.
हां हित हित म्हणजे हितलं तुमचं बघून मग तुम्ही सांगाल त्या
सांगायला, पोझिशन आतली अशी आली. हां,
त्यांनी मटेरियल वर कसं काय काढलं, जरा फ्रेश करायला पाहिजे होतं थोडंसं.
मार्गानं जाऊ.
प्रेस करला,
काय किती बी एरच वर येणं पास व्हायला
एरच चालला वर.
एअर पास झाल्यावर पाणी वर आलं नाही ह्याचा.
लागला ना.
हम्म.
पाणी बी नाही, चिखल थोडा आला आणि चिखल बी नाही, मटेरियल बी आलं नाही. तीन नळ्याच आलं नाही.
हां हां
चारशे चाळीसला गेलं, पाचशे गाठलं, साठ फुटाच्या तीन नळ्या खालीच गेल्या, खालीच मटेरियल गेलं, ते वर आलंच नाही.
हां,
एअर पाच पाच झाल्यावर
तीन पारात मटेरियल पाणी वर नाही, काहीच नाही.
हम्म.
मग कशाला मग?
हां मटेरियल बी नाही, पाणी बी नाही, काहीच नाही. मग वरनं पाणी ओतूत आपण हं, परत.
हां, पण वरनं पाणी ओतलं ना, ही सगळी पाक पाणी धुवून पडतं खाली माती.
हां वत वतो की. हां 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 हां
जरा ती कॅमेरा पाणी थोडं गडूळ आलं बाई, चिकोल
हां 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 हां
लोंढी चालली.
लोंढे आले पाण्याची.
हम्म. लाईनीला आलतं चिखलाशी वगुळ आणि पाण्याची वगळं यायला ते
येतं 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 येतं.
टोपलं दोन टोप.
लाईनी सगळ्या वल्या निघाल्या.
त्यांची पाईप घाण झाली असतील गाड्यावाल्यांची.
हां घाण झाले आणि
हां,
ए लय घाण झालं.
काय, कारण का हे मटेरियल फेकलं असतं आणि पाणी मारलं असतं का अडचण.
हम्म.
पाक धुवून आला असतं, पाक धुवून आला असतं.
हां धुवून निघाला. सावकाश सोड बाया.
नाही, चला चला, चौकास चला, जाऊ चला, चौकास चला.
मटेरियल एवढा दिसत.
लय माती अडकली आहे.
आणि चारशे चाळीस जी पास केलं का एअर पास, त्यानंतर न तीन पारी गाठलेल्या पाषाण लागले बघा, लाल मातीच नाही खाली परत.
खट बसेल.
म्हणजे साडेतीनशेपासून तर ते नाही बघा लाल माती, दीडशे
हम्म, हम्म.
चांगला चांगला चांगला.
फूट
साडेतीनशे मारू ना.
खाली नाहीच, मातीला लागलीच नाही, पाषाणच सगळं.
साडेतीनशेच्या वरच आहे.
हम्म, हम्म, हम्म.
साडेतीनशेच्या वर म्हणजे दोनशे साठ ते तीनशे साठ म्हणजे असं दिलं आहे त्यांनी
दोनशे हां तीनशे.
लाल माती
हम्म,
लाल माती. ती बी कुठं तर तीन फूट, पाच फूट, सात फूट असं थोडं थोडं लागलेलं आहे.
आपला कळतं ना समोर आता. तुमच्या इकडच्या भागात अडीचशे साडेतीनशे लाल माती
हो का, इकडं चिखल पडायला येतात हो का चिखल.
हम्म, हम्म, हम्म,
बोरच्या कप होते ते, नाही तर मी त्याला इंजिनियर करावं लागतं बोर त्यांना.
मध्यभागी घासून
जरा मध्ये कॅमेरा फिरव रे केल्या, राहू दे का?
नाही नाही, जा जा काय अडचण नाही, जा हाय
हां जाऊ दे जाऊ दे
किती गेलं?
जा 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 दोनशे गेलं सर आता.
जाऊ तू सोड.
दोनशे गेले का? दोनशे साठला आपल्याला काल ही झालं.
आता एक पन्नास पाणी अंदाज धरला होता.
आपलं सगळं दिसतं. आपण खाली एंडला गेलो ना मग जिंकलं म्हणा पूर्ण कळेपर्यंत येतो ना.
हम्म.
हां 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 हां.
ते ठेम ठेम पडाले का एक?
चिखल घासलेलं
वरनं पाजरा चिखल पाजर.
चिखल कॅमेराला घासलेला.
पाझर वायरला म्हणा,
लोंढी त्याची.
चिखलवर चिटकल आहे सगळा.
हम्म.
लय चिटकल आहे चिखल.
पाणी मारावं लागणार होतो हो का.
आता लय चिकट यायला लागलाय.
इकडे यायला वगुळ
हम्म.
हम्म.
वर पाणी नव्हतं, खाली लय पाणी.
एक बॅरलभर होतो का दोनशे लिटरचं.
होय जमते का जरा
हां म्हणून ओततो घागरी घागरी.
एकदम भराभरा थोडा पाणी पण.
हां
हम्म.
फास्ट सोडावं लागेल
हम्म.
Incoming voice call from plus nine.
त्याला. उजेड नाही का कॅमेऱ्याला, म्हणजे लाईट?
थांबा मोबाईल बंद करतो.
Incoming voice call from plus nine one.
हां
आता फ्लॉट गेलं फोन याला <laughs> ते करत.
होय,
हा
कॅमेऱ्याला फोकस नव्हता का, बल्ब नाही का?
हाय की हे ते ब्राईटनेस कमी केला आपण.
हां
फोकस बी ना, ते चिखल असल्यामुळं क्लिअर दिसत नाही.
हे बघा हे ते हित नाही नाही ते ब्राईटनेस पूर्ण कमी बघा. आता ब्राईटनेस वाढला,
हां हां वाढवला.
डोळ्याला त्रास होतो ब्राईटनेस हा का फरक पडतो आपल्या म्हणून ते ब्राईटनेस कमी करत.
असं आहे का?
तरी त्याचा अंदाज वाटायला.
हम्म.
हा कॅमेरा पहिलं कसं चाललं ना आपलं.
कॅमेरा जरा हे कर, हलव थोडं
हां कॅमेरा थोडा फिरवा फक्त.
हां हॅलो कॅमेरा
थोडा हलव.
जातो जातो हळूहळू. हां बस बस बस
हां
सावकाश जाऊ दे.
बस.
आता हां बस बस बस.
हां हलवलं मध्ये लय हलवतं खाली कॅमेरा
हां बस हलवतो तू
हां जरा.
गळून पडा खाली त्या खाली कॅमेरा.
दमान सोड, लय फास्ट सोडा लागलाय.
नाही सावकाश सुद्धा
फिरव जरा कॅमेरा, सतत फिरवा कॅमेरा.
आठ मिनटं झाले.
पाणी वाजायला ते हलवल्यावर पडलं.
वाजायला का हे चिखल पडायला वरनं
हम्म.
ते चिक्कुल पडायला हलवल्यावर.
तो कसलं वाज आलं.
ते खाली आपण हे वरनं नाही बरं का,
हां
हम्म.
ते खालनं पडायला लागलं रानात.
खालनं पडा.
मला वाटतं दोन अडीचशे होतं तुम्ही म्हणलं मग दोन साठचं.
हम्म.
हां दोन साठपासून स्टार्ट झालं ती, मग तीनशे साठ.
एकदा बॅटरी चल तर मीटर बघा,
ते मीटर बघ बरं किती आहे बॅटरी.
बघ रे
चल तर बघा फक्त मीटर.
हे बॅ बॅटरी
किती मीटर झालं बघा.
त्याच्यावर लिहिलं असेल बघ.
आज ते मीटर झाला
थांब जरा, थांब रे भाई,
नाही जाऊ सोडत जा ना त्याच्यापेक्षा का चल तर मीटर बघा.
चलते बा निसतं
सोड खाली सोड.
बघ रे तू, त्याला काय करणार सोने, तुला कळेल का?
नंबर लिहिलेला असतं.
कळतं इथं आहे.
हां मग मीटर असते की बाहेर आलेलं. आज तो पण बघ वाटलं मीटर.
बघ तू बी रे, चेक कर एकदा आणि थांब वाटलं चालेल.
हां आलं का? किती ऐंशी झाला, ब्याऐंशी झाला, चाळीस.
का बघा की किती एक हजार किती आहे रे भाई, बघू आता.
दादा मरतो बघ चल बाया सोड काय मार चल पुरतं बघ.
एक
एकोणीसशे नऊ नऊशे म्हणजे एकोणीस हजार नऊशे.
एक एकोणीस नऊशे झाले बघा, एकोणीस हजार नऊशे.
नऊशे म्हणजे नव्वद गेला असेल मग, है ना?
ते असते की एकोणीस नव्वद मीटर असं कसं आपण.
बघा बरं जरा तुम्ही एकदा, थांब जरा,
जरा हलवून थांबा थांबा थांबा, वायर अडकली का?
सावकाश सावकाश,
मोबाईल
नाही, तुमचं घसरला खाली.
घसरलं.
नाही मोबाईल. सहासष्ट आहे
हम्म.
किती?
असं आहे ते उलट धरला.
सहासष्ट तुम्ही उलटं बघितलं.
सहासष्ट मीटर, सहासष्ट मीटर झाले का?
हां
बघा मग किती होते गुन्हे, म्हणजे त्याच्यावर अंदाज लगेच असतो.
सहासष्ट नाही तर नव्याण्णव असेल मग.
सहासष्ट
तीन पॉईंट पाच
सहासष्ट गुणिले तीन पॉईंट अठ्ठावीस येते ना, दोनशे सोळा
काय पाहिजे दोन सोळा म्हणजे आता इथून स्टार्ट बघा साठपासून,
सोळा.
दोन सोळा. आता सोड
म्हणजे लाल माती लागायला चालू होईल.
नाही बस बरोबर तर बघ फिरतं फिरलं का?
हम्म, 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 हम्म.
दिसला पूर्ण गोल आहे
हम्म.
हां,
सगळे बघ बघ फिरतं बघ आता.
हळूहळू.
फिरवा जरा आणि
फिरलं का?
हम्म.
जरा फिरवा.
जरा फिरवा
सरकी का फिरणं म्हणतो बाहेर.
कॅमेरा, फिरवा जरा सावकाश.
हळूहळू.
हां, आलं आलं तर बघा आत्ता.
हे हलतं ना कडल तिकडे त्याला.
हम्म.
हां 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 कॅमेरा हलतंय आता.
दोन सोळा म्हणजे आपला पन्नास फुट बरं खाली अजून पन्नास फूट गेलं ना लाल वगैरे दिसतं तिथं.
हां हां, लाल गेरू दिसायला चालेल मग त्यावेळेस दमानं घ्या.
आपण बोलल्या त्यात रेकॉर्डिंग होते.
हां आपण बोलायला रेकॉर्डिंग होतं बरं का, पूर्ण होतं
बरं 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 बरं. हो का, आत्ता आलं बघा बरोबर कॅमेरा. हां, असंच जाऊ द्या.
आपलं आपलं कामात फक्त बोलायचं बरं का,
हम्म.
हां हां, नाही नाही
दुसरा विषय कुठला काढायचा ना. आणि ते विषय चालते बरं.
नाही.
पाडायला लागलं मीटर.
त्याच्या आतमध्ये ऑडिओ बी रेकॉर्डिंग होतं बोरमधलं.
बोर नाही मोबाईल म्हणलं होतं तिथं. बोरमध्ये जर काय करता ऐकून खडखड खडखड वाजतं ते.
होय दादा, एवढं फास्ट चालल्यावर आपल्याला कसं कळायचं मग रान?
नाही नाही फिरवलं ना कॅमेराकडे चलतं
कळते.
हां, रान लगेच कळतंय का?
हम्म.
फरक पडतंय का?
हम्म.
मग.
दिसायला का चंदा? नाही, ह्या साईडला बस तू.
फिरतंय कॅमेरा नाही?
इकडून या तुम्ही, दिसते इकडून.
होय पाहुणा.
तिथं बसलो
चंदा, तू इकडे बस.
ए
दमन जाऊ दे.
इकडे ये, ह्या साईडला ये, ह्या
फिरतंय का ना कॅमेरा?
हां, फिरायला
साईडला ये तात्याकडे.
नाही दिसत.
नाही, ये इकडे तात्याला बस.
मला इथून दिसायला की
हां,
फिरायला
ते काय आहे
दिसायला.
फिरायला.
इथं? काय आहे?
हा, इथं आलं बघा.
इथं खड्डा आला, इथं खड्डा
हां, खड्डा आला बघा.
खड्डा आलाय.
आहे ना.
हां
हां, कसं काय तुम्हाला तिथनं दिसलं?
आज माहिती डोळा नाही तर मला इथून दिसते की राव.
हां हां, इथून बघा खड्डा.
जरा दमान घे.
खड्डा आला बघा तिथं मातीचा.
हां, का माती चिटकली की जाऊन?
हो, नाही
ए
हे नाही,
तिथून
खड्डा
खड्डा आहे.
खड्डा आहे ना.
नाही नाही, खड्डा
हां, खड्डा आलाय.
आहे दिसन.
खड्डा आहे राव, मला इथून दिसायला की तुम्हाला जवळ पण दिसायला
हां, खड्डा आलाय. हां, खड्डा.
बस.
तिथनं.
जरा दमान घे इथं.
हां चला.
जरा दमान. हम्म.
खबड.
हम्म. माती चिटकली.
हम्म. हां, हे असं पाहिजे बघा.
हम्म. इथे बी आले बघा तुटकं.
थांबा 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 एक मिनटं. तिथनं रान थोडं लुजा बरं का.
हे तर काय तर आहे. हां, लूज आहे हो का लाल माती.
लूज आहे हो का, पडाले तो बघा लाल माती.
हो, लाल माती.
हां, हे हो का हे लाल. हां, लाल माती पडली.
कसली लाल दिसायला बघा ती.
लाल दिसायला लागली.
दगडाला चिटकले.
हम्म.
हा कॅमेरा पकडू चला बरं आपला साईडनं
हम्म, हम्म.
बघा.
गेला खाली.
हम्म.
हम्म.
हां चला बॅटरी दाबा. ए भाई बॅटरी दाब.
हे बघ,
मीटर बघ, मीटर आपलं चल.
मीटर बघा कितीला आहे ती लाल माती.
दोन दोन साठ बरोबर मापा आपलं.
हां, दोन साठ.
नाही नाही, माती कितीला बघू द्या पहिलं.
माती कितीला बघा.
क्रिशिंग टाकायचं पुन्हा अडचण येणार.
हां, किरसिंग टाकायचं अडचण नको. वर किती एक दोन.
शहाऐंशी किती मीटर पलीकडं.
किती?
थांबा, शहाऐंशी गेले. बॅटरी गेलं इथलं बघूया. तर इथं मोठे बॅटरी बॅटरी
तिकडे दाव रे, तिकडे दाव रे.
अठराशे पाचशे.
आत्ता हे धरण नसतं. शहाऐंशी आता झालं. शहाऐंशी मधले दोन कमी.
बघा गुंडली करा कसं सांगा मग शहाऐंशी.
शहाऐंशी थांबा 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 पंच्याऐंशी चौऱ्याऐंशी मीटर धरा. दोन मीटर सोडले ना पुन्हा, बरोबर की?
हम्म. बरं, हां, चौरे हां
चौऱ्याऐंशी.
चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी काय आणि ब्याऐंशी काय, ब्याऐंशी पकडा, ब्याऐंशी ना.
चौऱ्याऐंशी. ब्याऐंशी पकडू.
हां ब्याऐंशी गुणिले तीन पॉईंट अठ्ठावीस.
बरोबर, तर धरू ब्याऐंशी ना.
हम्म, तीन पॉईंट
हां तीन पॉईंट अठ्ठावीस
हां, गुणुले तीन पॉईंट तीन पॉईंट अठ्ठावीस, दोनशे अडुसष्ट म्हणजे दोनशे साठ म्हणलेलं बरोबर आहे ते.
म्हणजे आपला एक पाच दहा पडत माप सोडून देतो आपण.
दोनशे अडुसष्ट.
हा
मग तुम्हाला क्रेशिंग
दोनशे साठ सांगितले आपल्याला, बरोबर. हां, दोनशे साठ म्हणजे वर सहा, वर आठ
बरोबर आहे मग. होय
बरोबर बरोबर आहे,
फूट वर राहिलं चालतंय.
बरोबर आहे माप ते मग.
बरोबर आहे.
बरोबर दोनशे साठ चालतंय, आठ फुटानं काय फरक पडत नाही.
ती साठपासूनच चालू झालं ही लाल.
चालू झाले. हां, म्हणजे हे आपल्यात बघण्यात सांगण्यात एक दोन मीटर हां क्लिअर झालं.
आता ही ती आपल्याला क्लिअर झालं कुठंपासनं टाकायचं कुठंपर्यंत.
हां हां,
तुम्हाला वरण हो मोठं वर गेलं काय बोर मोठा बारका आहे
हां,
हे आठ इंची आहेत,
आठ इंच आणि
कडं आठ इंच आहे.
साडेतीनशे साडे ह्या कडेपर्यंत आणि तिथून दीडशे म्हणजे ते बरोबर आहे. ते आठ इंची.
साडेतीनशेपर्यंत आठ इंच.
हां, म्हणजे ते
साडेतीनशे बरोबर आठ इंच म्हणजे तुम्हाला वरण पाहिजे पुन्हा टाकायला येतं म्हणा.
हां, टाकायचं क्रेशिंग.
हां टाकायचे आहेत.
बरं गेलं पाहिजे आधी टाकलं नाही ते खर्च वाचला त्याचा,
नाही नाही टाकलं नाही.
बघून टाकायचं म्हणून.
त्याचा खर्च वाचला ना पण.
हम्म.
इथून अधूनमधून लाल.
हो काही लाल मातीच आहे बघा
हां, अधूनमधून लाल चालू आहे. काळी लाल काळी लाल.
हम्म.
थांबा थांबा थांबा. हे लाल आलं आहे पण हे काय माहिती का, हे झरा आपला
हम्म.
हम्म.
धरा धरा कोरडा धरा.
हम्म, हम्म, हम्म. कोरडी
पावसाळा चालू होता धरा. ही
पावसाळ्यात.
हां, पावसाळ्यात चालू होतं.
हम्म.
ही दोनशे साठ की ही एक बरं का,
हम्म.
हां
ही दोनशे साठ ही तीनशे फुटात धरा. कोरडं धरा आता दोन दिसले आपल्याला.
हां, मग कितीला ती?
ती मग आता तुमचं लाल गिर म्हटलेलं धरा.
नाही नाही, कितीला लागलं ती का तर लिहून घ्यावं लागेल तात्या ते.
मग आज मीटर लिहिलं ना ब्याऐंशी.
हां, ब्याऐंशीला लागलाय का जरा?
मग पेन बी आणायचं काम होतं.
हां, आणि आता हे तीनशे फुटाचा.
पेनावर लिहून घ्या की होईल पेन.
तीनशे फुटाला एक आहे. हां,
नाही नाही, हे आपलं मोबाईल रेकॉर्ड सगळं होतं.
आता कुठं
बरं बरं.
आपण जे बोललो तेवढं केलं
हां, बरं बरं बरं.
हम्म.
तेवढं तर रेकॉर्डिंग होते आतमध्ये.
हम्म. तीनशेला एक आहे आणि दोनशे साठला एक आहे.
हां, म्हणजे पावसाळ्यात दोन धरा चालू होतं बघा.
चालू होती ती.
हम्म.
आणि एखाद्या वेळेस हा कोरडं ते ही वरचं धरा आहे का तुमचं दोन सरता, तिथनं लाल मातीवरून बोर चकअप होतं पुन्हा त्याला पाण्याचं प्रवाह वाहून वाहून वाहून.
कोरडे, हे कोरडे आहेत का? बरं बरं. हं. हां हां हां. म्हणून म्हणून तिथे क्रेसिंग टाकायची ते.
पाण्यामुळं माती खाली येते. हम्म. हम्म. बघा आणि आलं खोपदाड बघा.
खालीवर खालीवर
हम्म.
हं.
खूप आला का?
गेलं वर.
हां, बारका पण लय मोठं नाही.
हम्म. हम्म.
हं.
नाही पाणी.
पाणी चालू झालं बघा.
जरा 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 पाणी आलं, पाणी
पाणी आलं बघा.
हम्म.
मला दिसलीत ना.
हं.
हे का हो का
बघा किती मी.
हां, हो का तात्या,
हे जरा आहे कसं आहे
हां, झरा बारीक झरा.
हो का झरी पाण्याची. थांबा बरं
कसं बाहेर
कितीला आहे
साहेब, वर घ्या,
जरा हो.
बघा, कितीला आहे बघा बरं.
वर घ्या, फिरवा कॅमेरा गोल बरोबर मधोमध घ्या.
थांबा थांबा, फिरवत नाही बॅटरी दाबायचं बाहेर.
नाही नाही, बॅटरीनंच
बाहेर बॅटरी चल
वर घ्या, वर घ्या की
ठीक आहे बाहेर चांगलं.
लाल
वर
हं, हो का
मातीत नाही बघा.
घ्या, वर वर
थांब थांब
हम्म, लाल माती बघा.
लाल माती येत आहे.
घ्या वर, वरून बघू म्हणजे किती फिरवा
हम्म.
हां, हो का, हां
कॅमेरा.
हां,
बस
हम्म, हा इथं.
बारीक झरा.
इथे एक आहे. हां,
कितीला, किती फुटाला आहे?
बाहेर बॅटरी बिकडत आज इकडे
बारीक आहे जरा.
तिकडे दाव रे.
मला धरा बघू थांब जवळ.
झरा मोठा आहे पण पाणी कमी आलं आहे.
हो मला बघू दे.
आता पातळी नाही की
कमी आली जरा, पातळी
हम्म.
पाण्याची, खोल असल्यामुळे.
खोल असल्यामुळे.
एकशे बावीस
मला पेन आणलं असतं तर ठीक आहे.
एकशे बावीस बरोबर आहे का?
एकशे हम्म. एकशे बावीस बघा.
बरोबर, एकशे बावीस.
हां, एकशे बावीस,
जरा वर उचलून फिरवा बरं कॅमेरा.
नाही नाही नाही, हाय सोडू खाली.
एकशे बावीस गुणुले तीन पॉईंट
नाही, बरोबर आहे, कॅमेरा बरोबर आहे.
अठ्ठावीस.
अठ्ठावीस, चारशेला लागला बघा.
हां, थोडं हळू थोडं जरा
चारशेला चारशेपर्यंत गेले का आता?
हां,
थांबा.
आता चारशेपर्यंत गेला का लगेच?
हां मग मग
मग तर ब्याऐंशी होतं. हां, एकशे वीस.
नाही.
ब्याऐंशी किती दहा मीटर झाला किती लागतं त्याला?
हम्म, हम्म.
हां
दहा बारा मीटर झाला.
मी चारशेला
हां.
थांबा का राजा,
झरा चालू झाला.
हम्म.
थोडं वर ये जरा. मी जरा बघा का चालू थांब कर द्या गेला थोडं वर तुला जरा, थोडं वर ये. बस
हम्म.
एकशे बावीस नसेल बघा तुम्ही, एवढं नसेल ब्याऐंशीवरनं गेल्यात.
थांबा थांबा मध्ये वरून थांबा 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 एक मिनटं. पुन्हा येताना बघू आपण मीटर आपला अजून.
हम्म.
जाऊ दे खाली. एक इंच पाणी आहे बघा हे.
हम्म.
हम्म.
आता ते मीटर आहे एकशे बावीस मीटर. जाऊ दे खाली. ते तर का आपलं वरचं जे आहे का दोन साडे लाल गेलो ते तर माहिती आहे आपल्याला, पण मेन धर आपलं कळालं आता एकशे बावीस मीटरला.
हम्म. हम्म. हम्म.
आता आपलं जोपर्यंत साठत नाही तोपर्यंत पाण्यात अडवतं कचरा.
हम्म.
एकदा पाण्यात गेलं ना अजून क्लिअर दिसतं निवड सांग.
हम्म.
क्लिअर दिसतंय आता.
हम्म.
ते थेंब पडायल्यामुळे क्लिअर दिसत.
कालचा अंदाज कुठे गेला दोनशे त्याला पाणी होतं
हम्म.
हां, तेच म्हणालो आहे, पण मीटरवरनं कळेल की आता पाणी.
<laughs>
ती कोरडा झरा हो.
साठा.
हम्म.
कन्फ्यूज झाला असेल.
कन्फ्यूज होतो, लय अवघड आहे वरसून तर.
कन्फ्यूज होत असतं.
पाणी अजून आलं ना? हां, आला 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 आला.
आत्ता आलं बघा, आत्ता आलं बघा. किती पॉईंट आहे बघा, पॉईंट किती आहे बघा.
हां ब मीटर बघ भाई आता.
बॅटरी दाखव.
थोडं हलू जरा कॅमेरा,
नीट बघा जरा.
इथवर भरलेला बोर खाल्ला.
थोडं हलू कॅमेरा, थोडं वर तर ना खाल्लं ते.
जरा वर उचल, वर उचल, उचल वर.
भरलं पाक.
ते काय पाण्यात पडाले, काळं पाणी दिसाले बघा.
हम्म, हम्म.
काल तुरटी बी टाकली.
तुटीला काय
हां, एकशे अठ्ठावीस. हा अठ्ठावीस.
एकशे
एकशे अठ्ठावीस गुणिले बघा
गुणले तीन पॉईंट अठ्ठावीस चारशे एकोणीसला आहे पाणी.
हां, जाऊ दे चल. हां, साठ.
चारशे एकोणीस.
हा
हां, साठ चारशे एकोणीस वीसला
म्हणजे चारशे वीसपर्यंत पाणी खालनं आलंय.
आले. हां, चारशे वीसपर्यंत आले.
चारशे वीस. जाऊ दे खाली.
आता ही पाण्यात आहे कॅमेरा सध्या.
आता पूर्ण पाणी आता
हम्म, हम्म.
ठीक आहे, वर यायला लागली दगड.
खाली किती नेला बोर,
पाचशे.
मग तेवढं पाणी आहे बघा खालनं. आता ही खालून कितीवर ही झाले बघावं
हम्म.
म्हणजे
लागतं.
बुजला आहे ती बघावं लागेल.
चारशे म्हणलं तर शंभर फूट आहे माझे मला, एकशे वीस फूट
हम्म. आता फक्त कॅमेरा आपला कडेपर्यंत जायला पाहिजे.
हम्म, कॅमेरा
जातं हळूहळू जातं, कळतं ना आपल्या समोर आलं बघितलं.
जर खाली जर भरलं असलं तर मग तेच
नाही बुजलेलं असलं तर वरनं केसिंग टाकलं तर काय प्रॉब्लेमच नाही परत.
मग तर काय प्रॉब्लेमच नाही. काय काय प्रॉब्लेम
केसिंग टाकून घ्या असले.
थोडासा ब्रेक मार, ब्रेक मार, ब्रेक ब्रेक पण मार.
हो का. लाल माती किती पडाली
हम्म.
हां, एक थोडं वर घे, बस. झरा बघा इथे,
जरा आहे
कुठे
दुसरा झरा इथं
दुसरा जरा जरा वर घे.
खाट वर घे जरा, आम्हाला कळू दे कसं आहे.
थोडं वर. एक आहे आतमध्ये, इथं आतमध्ये झरा आहे तर दिसतो काय आतमध्ये खोपडं असतं ना बघ,
हां हां
हां, बदगाड ती
बघ.
ते झरा असते, ते
झरे आहेत का?
पडालेलं दिसायला.
बरं बरं. हां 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 हां
हे झरा असतं.
पाणी वाढले खाली.
हां
म्हणजे साधारण चारशे तीस आसपास झरा चालू झाला,
हम्म.
हां चारशे तीस.
पाणी गेलं गेला पाच फूट दहा फूट गेलं पाणी आता.
हम्म.
हम्म.
खूप डुबा आहे, म्हणजे इथनं पाणी असं पास व्हायलं, चाललं पाणी,
चाललं चाललं.
हां
म्हणे पाणी निवळ झालंय.
हम्म.
हां हां हां.
काय करा तुम्ही चालवला याला पाईप टाकून घ्या, आयतं रिकेटिंग केलेला
हम्म.
हम्म.
पाईप.
केसिंग घ्यायचं म्हणजे चलल तर की बोर.
हां
आता
चालतंय. तुम्हाला अगोदर टोक मोटर चालवायची म्हणलं ना, बारकी चार इंची मोटर घाला.
हां, पाणी. हां, ते बघू म्हणा आधी हे कर.
कशाला सांगतो मी,
हम्म.
हम्म.
अगोदर बोर टेस्टिंग करा, वापरा.
हम्म.
काही इंधनाचा खर्च सोपा नाही करायचं म्हणल्यावर, त्याच्यामुळे म्हणतो तुम्हाला.
होय की
हम्म, हम्म, हम्म.
इनरचा खर्च जास्त आहे.
हम्म.
हां, आणि त्याला कसं एखाद्या साईडनं खडा पडला तरी मोटर चार इंची निघते बाहेर ती,
हम्म.
हम्म, हम्म.
जास्ती पडणार नाही लागणार नाहीत ना.
हम्म. लय पडले बी नाही एवढं मटेरियल. आणि
हां, पडलेलं नाही,
पावसाळ्यात वरलं जर चालू झाल्यावर जरा पडायला बघते.
म्हणून केसिंग घालून घ्यायचं ते.
पडतंय बाजूनं.
हम्म.
तरी झरी अजून वाढली, पाणी वाढेलच की.
हम्म.
तरी दोन साठला रेकेटिंग साडेतीनशेपर्यंत नेला ना तुम्ही,
जरा हलवा,
हां.
साडेतीनशेपर्यंत
गोल गोल फिरवा का जरा.
लई नेलं खाली रेकेटिंग करत
खाली रान खराब लागलं म्हणून नेला तिने.
आहे का ना.
हम्म.
हां, जरा गोल.
परत एक.
आता खाली पाणी गढूळ झालं पूर्ण बरं का. ए
हम्म.
हम्म.
ब्रेक मार, ब्रेक थोडं वर, थांब थांब थोडं, हा बस बस ब्रेक मार, थांब थोडं वर जरा, थोडं वर, थोडं खाली, बस थोडं खाली दगड पडला इथं, दगड दगड हे काय साईडनं बरोबर इकडून मोकळा दिसतं.
जरा वर घे, जर जरा वर घे. इथं काय पडलं दगडा का काय? हं हं.
हम्म.
थोडं वर घेतो.
तटाला काय तिथं?
नॉर्मल नॉर्मल थोडं खाली, नॉर्मल येऊ हळूहळू. बस बस, हायच जागाला. हे काय बारके दगड आहे ते लालगीरमधले,
हम्म, हम्म.
हम्म.
हे काही वरनं पडलेले, हे मध्ये थांबले दगड.
हम्म. गेरूमधले दगड आहेत. हम्म.
आता मीटर बघू, कॅमेरा आता किती गेला बघू.
कितीला बघा बरं ते दगड.
मला झाला होती बरं.
मोटर खाली जायला पण अडचण करेल आणि.
मोटर जात ना खाली येत ना.
हां, तीच अं, कितीला बघा पहिलं.
इथनं जात नाही का?
आता पाणी किती भरलं बघू की इथपर्यंत.
हम्म, हम्म,
तिथं पण दगडान ताटाला.
जर मोटरीनं धक्क्यानं गेला तर गेलाच खाली.
थांबा थांबा, एकशे तेहतीस, एकशे तेहतीस
हम्म.
एकशे तेहतीस,
एकशे तेहतीस गुणुले तीन पॉईंट अठ्ठावीस, चारशे छत्तीस झाले बघा.
बरोबर. बाहेर घाला अडथळा आता वर. हां बरं,
चारशे छत्तीस आणि आपल्याला
जात नाही खाली ह्याने.
थांबा थांबा थांबा, दगड मोठं किती बघा ते.
पाचशे
हो बघा बरं दगड बघा.
अं, किती झाले आता?
चारशे
छत्तीस.
छत्तीस.
छत्तीस फूट गेलं,
मग आपल्याला
हां, म्हणजे अजून
चारशे वीसला पाणी लागलं.
चारशे वीसला पाणी, वीस आणि दहा तीस, सोळा फूट गेलं खाली पाण्यात.
हां
म्हणजे आपल्याला पाईप टाकून घ्यावं लागतं तुम्हाला आणि पूर्ण प्लास्टिंग करून घ्यावं लागतं.
हम्म.
हां मग ही खाली जात नाही का आता कॅमेरा?
हे नाही नाही, इथनं जागा नाही जायला, दगडा साईडनं इथनं जात ना जात ना.
चाल जाई नाही का बघा.
बघा बरं
थोडं
बघा तरी.
तिकडं कोपऱ्यात,
हळू खाली, थोडं हळू सोड, बस.
हळूच खाली
हां,
नाही नाही,
सोडून बघ.
जाऊ दे.
एका जागाला टेकले जात ना, कारण तिथनं थोडं होल असलं ना
पलीकडं
हम्म.
हम्म.
उतर वर जरा,
पलीकडं कोपऱ्यात बघा,
हम्म, इकंड
मोठे दगड आहे ते, थोडं
त्या साईडनं
इकंड बघ, हळू हळू सोड.
हळूच सोड खाली, थांब, हळू सोड खाली.
सोड तसं सरळ, बरोबर आहे.
नाही नाही थांबा, पाणी कुठं असतं. बस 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 बस.
त्याकडं सोड पलीकडं.
हे कसं आहे, उतरून ढासळून पडलं तिथं मटेरियल.
हम्म, हम्म. हम्म.
हे एका ठिकाणी गोगाळ झाला आहे का, हालतंय दगड हे.
पाणी पास व्हायला लागलं. हम्म.
एखाद्या मोटर वजन खाली जाईल, पण कसं असतं मोटर तर अडकली,
जाईल. हां,
हम्म.
त्यासाठी नाही करत.
ती अं, खड्यामुळं मोटर अडकू शकते आणि द मोटरीच्या दाबानं खाली बी जाऊ शकते ती.
हां तर जाऊ शकते.
हम्म.
पण आता खाली.
बघा हल्ला आहे का, उतरलं वर चला.
हम्म.
ह्याच्यावरून दुसरा दगड टाकल्या.
मग ह्याच्यामुळेच मिशन चालना झाली का, दगड बी अडका लागली.
ते झटके मारताना पाईप झटके मार हां चारशे चाळीसला हे चार छत्तीस झाले, बरोबर आहे की?
नाही थांबा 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 थांबा, तुमची एअरपास किती झाला? एअरपास
मग आता चार छत्तीस आले म्हणजे चार चाळीसला एअर पास झाल्यावर एक दोन पाईप सोडल्यावर झटके मारलं, अडकाल, लाईन
हां, मग काय झालं आहे म्हणजे आपला एअरपास होय,
हम्म, हम्म.
अडकवतो.
आपला एअरपास बघायला खाल्ला पण दगड आडू यायला इथं, मग इथे तर काय तर कुठं ना
आता ती त्याच्यात खाली मोटर गेली तरच आपल्याला एअरपासचं कळणार आहे आणि खाली गेल्यावरच आपल्याला भरोसे म्हणजे कळते ना पाणी.
नाही. तुम्ही मोटर सोडली ना चलते, चालत काढता नाही,
हम्म.
हम्म.
पण हे दगड पण काम दहा वीस फूट पाणी साठा, एक इंच पाणी मारते मोटर बघा. वरतं मग पाणी होतं एक इंच पडतं, तेवढं पाणी वर
हम्म.
होय, मग ह्याला थांबा की जरा.
मारतं. आजा काय वर चल वर कर, आम्ही रेकॉर्डिंग बंद करू, थांबा आधी रेकॉर्डिंग बंद करू.
होय तात्या,
हम्म.
ह्याला आपण त्या.